देशातील सर्व कामगार संघटना शेतकरी संघटना सगळ्या विद्यार्थी संघटना सगळ्या युवकांच्या संघटना या सगळ्यांनी मिळून निर्णय घेतलेला आहे सोळा फेब्रुवारीला औद्योगिक भारत बंद त्याचबरोबरीनं ग्रामीण भारत बंद असा निर्णय त्यांनी घेतलेला आहे काय शेतकऱ्याच्या आत्महत्या रोज आपण बघतो आहे त्याच्या शेतीमालाला भाव मिळत नाही कामगाराला किमान वेतन साधं वेतन मिळत नाही कामगार कायद्यामध्ये आमूलाग्र बदल केलेला आहे प्रचंड अशी महागाई वाढलेल्या आहे देशामध्ये बावन्न कोटी माणसं बेकार आहेत सरकारकडे तीस लाख नोकऱ्या केंद्र सरकारमध्ये शिल्लक असताना त्या ठिकाणी भरती होत नाही असे अनेक प्रश्न आहेत दलितावर अन्याय आहे मुस्लिमावर अन्याय आहे आदिवासीवर अन्याय आहे या विरोधात सोळा फेब्रुवारीला देशातलं संपूर्ण भारत ग्रामीण भागातलं बंद राहणार असून शहरी बारागामध्ये औद्योगिक संप होणार आहे त्या दिवशी सोलापुरामधून पन्नास हजार कामगाराचा मोर्चा दत्तनगरमधून या ठिकाणी आम्ही आणणार आहे